डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नंबरी गॅंग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 25 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ही नंबरी गॅंग कोणती आहे? जे आकडे शुभ असतात, अशुभ असतात, ज्याच्या जन्मतारखेच्या अंकावरून त्याचं भविष्य सांगितलं जातं, जो गाडीचा नंबर लकी असतो, अनलकी असतो, फोन नंबर लकी असतो, अनलकी असतो. इतकंच काय की मोबाईलच्या शेवटचे 2 अंक कोणते असावेत तेही अनलकी आणि लकी असतात. अशा प्रकारचं प्रतिपादन करणारे आणि भविष्याच्या फपाऱ्या मारण्यासाठी आणि त्या फपाऱ्या आणि थपा स्वीकारणाऱ्या लोकांना वात्रटिका नंबरी गॅंग म्हणते आहे. आणि त्यांच्या या शुभांकावरती, त्यांच्या या लकी अनलकी नंबर्स मानणाऱ्या प्रवृत्तीवरती भाष्य करणारी ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नंबरी गॅंग. जन्म तारखा आणि गाडी क्रमांक झाले, जन्म तारखा आणि गाडी क्रमांक झाले, आता मोबाईलचेही लकी नंबर आहेत. जन्म तारखा आणि गाडी क्रमांक झाले, आता मोबाईलचेही लकी नंबर आहेत. असल्या नंबरी गँगचे तर जिकडे बघावे तिकडे मेंबर आहेत. असल्या नंबरी गँगचे तर जिकडे बघावे तिकडे मेंबर आहेत, जिकडे बघावे तिकडे मेंबर आहेत. ज्याच्या स्वतःच्या मनाचा आणि मनगटाचा आत्मविश्वास हरवलेला आहे, अशीच माणसं शुभांक अर्थात लकी अनलकी नंबर मानतात आणि याचं प्रमाण समाजामध्ये खूप मोठं आहे. विज्ञान युगाचा वारसा सांगताना आणि नव्या युगाकडे जात असताना हेच प्रतिपादन करणार वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. जन्म तारखा आणि गाडी क्रमांक झाले, जन्म तारखा आणि गाडी क्रमांक झाले, आता मोबाईलचेही लकी नंबर आहेत. असल्या नंबरी गँगचे तर जिकडे बघावे तिकडे मेंबर आहेत. असल्या नंबरी गँगचे तर जिकडे बघावे तिकडे मेंबर आहेत. जिकडे बघावे तिकडे मेंबर आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडू. जसे लकी नंबर्स आहेत, जसे लकी नंबर्स आहेत तसे अनलकी नंबर्सही आहेत. जसे लकी नंबर्स आहेत तसे अनलकी नंबर्स आहेत. असल्या नंबरीपणावर विश्वास ठेवणारे पाहिजे तेवढे मेंबर्स आहेत. असल्या नंबरीपणावर विश्वास ठेवणारे पाहिजे तेवढे मेंबर्स आहेत. पाहिजे तेवढे मेंबर्स आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडू. जसे लकी नंबर्स आहेत तसे अनलकी नंबर्सही आहेत. जसे लकी नंबर्स आहेत तसे अनलकी नंबर्सही आहेत. असल्या नंबरीपणावर विश्वास ठेवणारे पाहिजे तेवढे मेंबर्स आहेत. असल्या नंबरीपणावर विश्वास ठेवणारे पाहिजे तेवढे मेंबर्स आहेत. पाहिजे तेवढे मेंबर्स आहेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडू. लकी असतात ना अनलकी असतात, गंभीरपणे त्या नंबरी गँगनं लक्षात घेण्यासारखी गोष्ट. लकी असतात ना अनलकी असतात, शेवटी आकडे ते आकडे असतात. लकी असतात ना अनलकी असतात, शेवटी आकडे ते आकडे असतात. त्यांना साधे सरळ कळणार कसे, त्यांना साधे सरळ वाटणार कसे, त्यांना साधे सरळ वाटणार कसे. जे स्वभावानेच वाकडे ते वाकडे असतात, ते स्वभावानेच वाकडे ते वाकडे असतात. तरीही त्या वाकड्यांसाठी, या नंबरी गँगसाठी वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. लकी असतात ना अनलकी असतात, लकी असतात ना अनलकी असतात, शेवटी आकडे ते आकडे असतात. लकी असतात ना अनलकी असतात, शेवटी आकडे ते आकडे असतात. त्यांना साधे सरळ वाटणार कसे, जे स्वभावानेच वाकडे असतात. त्यांना साधे सरळ वाटणार कसे, जे स्वभावानेच वाकडे असतात, जे स्वभावानेच वाकडे असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नंबरी गॅंग.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, सूर्यकांती.
Suryakanti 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 Suryakanti.